Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वणी येथे आमदार संजय देरकर यांच्या हस्ते पत्रकार कुमार अमोल पुरस्काराने सन्मानित. वणी प्रीमियर लीग आमदार चषक 2025 वणीच्या वतीने पत्रकार सन्मान आयोजित करण्यात आला. यात विभागीय स्तरीय पत्रकार पुरस्कार वृत्त प्रतिनिधी क्षेत्रातून सह्याद्री चौफेरी पेपरचे मुख्य संपादक कुमार अमोल कुमरे तसेच डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष अमोल कुमरे यांना वणी विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार संजय देरकर यांच्या हस्ते 15 जानेवारी 2025 रोजी पाण्याची टाकी येथील शासकीय मैदानात आयोजित कार्यक्रमात शाल व सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. महाराष्ट्र शासनाने पत्रकार दिन हा 6 जानेवारी रोजी बाळशास्त्री जांभेकर महाराष्ट्र राज्यात हा दिवस साजरा केला जातो. बाळशास्त्री जांभेकर मराठी भाषेतील आद्य पत्रकार आहे. यांनी मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र दर्पण 6 जानेवारी 1832 रोजी सुरू केले होते. या दिनाचे औचित्य साधून WPL टीमच्या वतीने पत्रकार पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी अन्य पत्रकार तसेच विविध क्षेत्रातील काम करणाऱ्या मान्यवरांचा देखील सत्कार केला. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.